सरकार माय बाप तुम्ही हेक्टरावर मदत जाहीर करणार पाच पंचवीस हजार तुम्ही मदत देणार पाच पंचवीस हजारची तुमची मदत आम्ही घेऊन हे सडलेलं पीक काढायला सुद्धा ते पुरत नाही हो हो वर्षा वर्षाला पूर येणार वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला मदत करणार वर्षा वर्षाला तुमची आम्ही मदत घेणार मग वर्षा वर्षाला तुम्ही आम्हाला लाचार करणार काय हो त्यापेक्षा महापौर कसा रोखता येईल याकडे लक्ष द्या उपाय योजनेकडे लक्ष द्या आणि वर्षा वर्षाला पूर येऊन आम्ही आमच्या नरड्याला लावून घेण्याचा जो विचार करतो, जो विचार तो थांबवा तो बोगदा कुठला फोडणार आहे ना फोडा आणि ह्या आसवांचा बांध जो आमचा फुटा लागलाय तो रोखा एवढा भीषण महापूर येत असेल तर आठ पंधरा दिवस पाऊस पडल्यावर काय परिस्थिती निर्माण होईल विचार तुम्हीच करा तुमची मदत पण हा महापूर वर्षा वर्षाला येणारा कसा रोखता येईल ह्याकडे ह्याकडे लक्ष द्या की सरकार बायबाप तुमच्या विनंती करतोय सरकार बायबाप हा महापूर कसा रोखता येईल